जुलै 30, 2025 रोजी सकाळी 11 वाजून 24 मिनिटे वाजता 8.8 दशांश रिश्टर स्केल तीव्रतेचा एक महाभयंकर भूकंप झाला. या भूकंपाचे केंद्र समुद्रात पेट्रोपाव्लोवेस्के कॅमचात्स्की शहरापासून सुमारे 136 किलोमीटर दूर होते. या शक्तिशाली भूकंपाने त्सुनामीच्या लाटा निर्माण केल्या, ज्या 4 मीटरपर्यंत उंच होत्या आणि त्यांनी किनारपट्टीवर, विशेषतः Severo-Kurilsk शहरात प्रचंड विध्वंस घडवला. स्थानिक पोलीस आणि आपत्कालीन दलाने ताबडतोब बचाव कार्य सुरू केले. रशियाचे प्रादेशिक आपत्कालीन मंत्री Sergei Lebedev यांनी सांगितले की जीवितहानी टळली असली तरी मोठ्या प्रमाणात मालमत्तेचे नुकसान झाले आहे. जपान, हवाई आणि अमेरिकेच्या पश्चिम किनारपट्टीसाठीही त्सुनामीचा इशारा जारी करण्यात आला होता. या घटनेने संपूर्ण पॅसिफिक महासागरात भीतीचे वातावरण निर्माण झाले.